अग गोड वाट चटणी भाकर बाबा घरी बगडीला, गोड वाट चटणी भाकर बाबा घरी बगडीला, येतील का दादा मला.
ताई, तुम्हाला असं समजू नको की तुझ्यावरती माझ्या प्रेम नाही, परंतु का करू गो या संसाराच्या बाऱ्यामध्ये मी माझा संसार मी माझ्या डोक्यावर ठेवला. मला मुलं बाळ नाही, कधी पत्नीच्या ऐकलं केव्हा यावा माझ्या बहिणीच्या भेटीला पण वेळच मिळेना. आणि म्हणून बेटा तू आपला घर समज करून देऊ नको, तू आली ना गावाकडे, चल चल आता घराकडे जाऊ आपण.
नाही दादा, अरे माझ्यापासून जर तुझ्या घर उद्ध्वस्त होत असेल दादा
तू पागल आहे का? माझ्या घर कशासाठी? तू घरी गेली होती का?
तर मला आवडेल का तुझ्या घरी येणं? नाही दादा नाही, मी नाही येणार तुझ्या घरी, नाही येणार
मी का म्हणतो, तू घरी गेली होती का?
दादा. अरे तू दिवाळ राखीला आला नाही, मला वाटलं दिवाळीला येते. सगळ्या भाऊ दिसले रे, सगळ्या बहिणीचे सगळे भाऊ दिसले, पण तू दिसला नाही. तुझ्या प्रेमाने मी इथपर्यंत आले, गावापर्यंत, तरी दिसला नाही तू. वहिनी दिसल्या, वहिनीला आवाज मारली, वहिनीने पाणी दिलं पूर्ण ड्राम भरून. दादा कुठं आहे म्हटलं, तशी तशी मारू लागली, तशी तशी मारू लागली आणि घराच्या बाहेर पाठवलं.
म्हणजे तू घराकडे गेली आणि माझ्या पत्नीने तुला त्रास दिला. अरे अरे, मी कधीही माझ्या पत्नीवर गैरसमज केला नाही हो. काय वाटत असेल तिला, माझी ताई गेली, तिला पाय धुवायला पाणीच नाही तर खायला दिले नाही. बरं असू दे ताई, तू माझ्या बरोबर घरी चाल, जे काय मी सांभाळतो. पगली आहे का तू? शिवानी चाल.
नाही दादा, मी मुळीच येणार नाही तुझ्यासोबत. तुझ्या एकटा जा, मी जाते माझ्या गावाला.
शिवानी, अरे सांग शिवानी, तुम्हाला सांग, अगं जगी माझ्या कोण आहे ग? शिवानी सांग, माझ्या तुमच्या प्रेमाशिवाय, माझ्या रक्ताशिवाय कोण आहे ग? अरे सांग शिवानी तू मला, तुझ्या शिवाय कोण आहे? अरे मोह मायेच्या संसारी, अरे तुझीच आठवण आहे ग.
सांग शिवानी तू मला, तुझ्याशिवाय कोण आहे? या मायेच्या संसारी अग कोण कोणाचा आहे?
सांग शिवानी तू मला, अरे जगी माझ्या कोण आहे? मोह मायेच्या संसारी,
कोणाचा आहे?
दुःख माझ शेखरासी किती अश्रू झाली त्या दिवाळीच्या सणाला तुला माहेरी नेईल.
दिवाळीच्या सणाला मला माहेरी नेईल.
शिवानी, मी तुझ्यापेक्षा मोठा जरी असेल तुला क्षमा मागतो, माफी मागतो.
दादा, तू नको रडू माझ्यासाठी. तू एवढा रडू नये, मला चांगलं वाटते का? चाल, तू म्हणते ना, येते मी तुझ्यासोबत, चाल.
हॅलो कमला, अगं ए कमला, कमले, अगं ए कमले, कुठे गेली होती?
घरी होते आतमध्ये.
शिदोरी वगैरे आणून दिली?
कामात व्हायचं तर कसं कशी शिदोरी आणून देऊ?
तुले कोणते काम आहेत?
मग घरामध्ये कमी काम आहेत का?
अच्छा ठीक आहे. तर तुला एक गोष्ट विचारू?
विचारा ना.
आपल्याकडे शेती किती आहे?
आहे 12 एकर.
मुलं बाळ?
ते काही नाही.
मला असं वाटतंय की हा एवढा लोभ, आम्हाला वेळ नाही, तुला शिदोरी आणून द्यायला वेळ नाही, मला कुठे जायला वेळ नाही, ह्या 12 एकर जमिनीच्या एवढ्या म्हणजे ह्या रुपयाचं काय करायचं? मला तर असं वाटतंय की हे पूर्ण संपत्ती एखाद्या देवस्थानाला दान द्यावी.
देऊन ना, देवस्थानाला दान देऊन, पण जोपर्यंत आता चांगले चालते आलते आहोत आपल्या तोपर्यंत राहू द्या, मग देऊन द्या.
त्याच्यासाठी मी विचार करीत आहोत, आम्ही जिवंत आहोत. काय ग, पुन्हा एक गोष्ट विचारतो तुला.
विचारा.
माझी ताई आली होती काय?
हो आली होती, आली होती मग अशी.
केव्हा? मग कुठे गेली?
जातो म्हणे मैत्रिणीच्या घराकडे.
गेली?
गेली असेल.
खबरदार नालायक! तुला माझी सजा. माझी ताई खरं तर मैत्रिणीच्या घरी गेली. इतके खोटं बोलते. आता मी तुझ्यासाठी 20 वर्षाचा जमाना झाला, मुलं बाळ नाही, दुसरी पत्नी केली नाही का ते? आज एवढ्या प्रेमामध्ये या संसारामध्ये माझ्यासोबत तू खोटं बोलते की मैत्रिणीच्या घरी गेली? हा,
खोटं बोलते? माझ्या बहिणीचं ते खरं आहे का? मी बोलते ते खोटं?
खरंच मग मैत्रिणीकडे गेली?
गेली असेल, मला माहित नाही.
मग कशाला बोलते?
कशाला म्हणजे तुमची बहीण तर खरी, बायको आहे ते खोटी.
मी खोटी म्हणून राहिलो?
काय म्हणता तुम्ही मग?
मग माझी बहीण आहे बा, मी तुला असं म्हणत नाही तू गलत आहे म्हणून. इतक्या दिवसाची 4 वर्षापासून ताई माझ्या घरी आली. हा, मी मगानीच तुला सांगितलं, हा ननद आल्याच्या नंतर तिला सुंदर पाय धुवायला पाणी द्यायला पाहिजे होतं, जेवण वगैरे करायला पाहिजे होतं. आज तू माझी ताई आल्याबरोबर तिचा एखाद्या पेढारी गोपाळासारखा अपमान केली आणि बाहेर खेदाडून दिली मूर्खीने. तुझ्या मनात काय तरी आहे.
काय काय माझ्या मनात आहे नाही काय? आणि तर मान सन्मान केला का नाही केलं ते तुझ्या बहिणीत चाललं तर खोटं आहे. ते सत्य आहे ते सांगितलं.
होत आहे.
खोटं म्हणजे मी करते ना, लहानपणापासून मी करत आली.
किती पागल आहे. मी तुला केलं नाही म्हटलं का? अगं आई समान केलं, पण आपल्या बापाच्या घरून नाही आणलं.
नाही, माझ्या मायबाबाला नाव घ्यायचं नाही. मी आणलं माझ्या बाबाच्या घरून, तुमच्या घरचं दिलं असेल.
तिला शरम वाटायला पाहिजे हो. एकुलती एक माझी बहीण आहे. आज बहीण म्हटल्यानंतर आम्हाला मुलं बाळ नाही. अरे अर्ध्या हिश्श्याची मालकी नाही. माझे जावई कोरोना काळात मरण पावले, विधवा झालेली माझी ताई कुठे जाईल मूर्खिने? तुझ्या मनामध्ये काय मी आधीच ओळखलेलं आहे. खरं माझ्या भावापासून माझ्या बहिणीपासून तुला त्रास आहे, तू खरं बोलते. विचारू मला एवढं सांग, या संसारामध्ये तुझं मन रमत नाही का? नाही नाही नाही, माझ्या बहिणीच म्हणजे माझ्या बहिणीचा स्वभाव किंवा त्याची वागणूक तुला पटत नाही का? नाही नाही ना? मी एक काम करतो, 6 एकर जमीन माझ्या ताईला देतो, 6 एकर जमीन माझ्या भावाला देतो, जाऊन पंढरपूरची वारी करतो. मला काही गरज नाही तुझ्या संसाराची, समजलं?
होता
असं नशिबी माझ्या पल्ली, मला नाही वाटत की तुझाही संसार उद्ध्वस्त व्हावा. अगं कार्टे, या अगोदर मला जर सांगितली असती की तुझ्या संसारामध्ये मला मुलं बाळ नाही, तुझ्या भावाचा तुझ्या बहिणीचा मला त्रास होतो, मी सोड चिठ्ठी देऊन तुला मोकळे केलं असतं. मला माहित नव्हतं की इतकी कार्टी तुझा स्वभाव.
तुम्हाला माहित नव्हतं तुम्ही अशा आहे म्हणून.
नशिबी माझ्या पल्ली, बायको डोक्यावर चलली, विटून गेलो तुझ्या संसाराला, कमले जाग माहेराला, आताच्या आता कमले जाग माहेराला, आताच्या आता कमले जाग माहेराला.
नसीबी माझ्या गल्ली बायको डोक्यावर चालली, नसीबी माझ्या गल्ली बायको डोक्यावर चालली, हिंदू गेलो तुझ्या संसाराला, कमले जाग माहेराला, आताच्या आता कमले जाग माहेराला.
नशिबी माझ्या पल्ली, बायको डोक्यावर चलली, नशिबी माझ्या पल्ली, बायको डोक्यावर चलली, विटून गेलो तुझ्या संसाराला, कमले जाग माहेराला, आताच्या आता कमले जाग.
नसीबी माझ्या गल्ली बायको डोक्यावर चालली, नसीबी माझ्या गल्ली बायको डोक्यावर चालली, हिंदू गेलो तुझ्या संसाराला, कमले जाग माहेराला, आताच्या आता कमले जाग माहेराला.
तुझी डांगर बायको किती आहे? अरे दिसायला साधी भोळी, अंतरी हत्ती तू अंतरी,
दिसायला साधी भोळी अंतरी हत्ती, अंतरी हत्ती,
दिसायला साधी भोळी, अंतरी हत्ती ही, अंतरी हत्ती है.
दिसायला साधी भोळी अंतरी हत्ती, अंतरी हत्ती,
ए शेखराला वाटे हिला द्यावे सोड चिठ्ठी, हिला द्यावे सोड चिठ्ठी है.
वाटे हिला द्यावे सोड चिठ्ठी, द्यावे सोड चिठ्ठी.
तोंडाची आहे सल्ली, बायको डोक्यावर चलली, तोंडाची आहे सल्ली, बायको डोक्यावर चलली, भेटून गेलो तुझ्या संसाराला, कमले जागे माहेराला, आताच्या आता कमले दादा.
अधिकारी बोंबसा, अबे ढेकूर बोंबसा घेऊन जागे मार इले आणू नको. अरे बाई, मोठा रे बाबा, बाप रे बाप.
मला माहित नव्हतं रे या प्रकारची बायको.
पहिले मारले
असू दे दादा, तू नाराज होऊ नको. अरे पत्नी गेली तर चालेल, समजलं? तुझा लग्न करून देतो, ताईला 6 एकर जागा देऊ, हिला घर बांधून देऊ, आमची बहीण तुले 6 एकर. ठीक आहे, मी बघतो, जाऊ ना तिच्या. अरे काय करत आहे ताई?
आम्ही आहो दोघे भाऊ, आम्ही भाऊ भाऊ दोघे अर्धानी वाटून खाऊ.
ताई ताई, तू त्या वहिनीकडे बघू नको.
राम राम.
त्या दुसऱ्याच्या घरच्या स्त्रीला काय, तू माझ्या रक्ताचं नातं आहे. खरंच माझे जावई मरण पावले, मी तुला इथेच मकान बांधून देतो, 2-3 एकर जागा तुझ्या नावावर लिहून देतो बेटा. माझी मुलगी काय काय ग, माझ्याकडे मुलं नाही बाळ नाही, आता पत्नी निघून गेली, मी माझ्या बरोबर संसार केला, तू जाऊ नको.
दादा, तुला असं वाटते का की मी तुझ्या धनावर येणार आहे किंवा मला तुझ्या धन पाहिजे, मला तुझी दौलत पाहिजे, असं वाटते का तुला?
नाही, पण मी असं म्हणत नाही का, तू म्हणत आहे, माझं म्हणणं आहे.
दादा, अरे तू वहिनीला मारलं ठीक आहे, पण मला हे सांग, माझ्यामुळे तुझी जर जिंदगी उद्ध्वस्त होत असेल तर मला आवडेल? तुझ्या घर जर उद्ध्वस्त होत असेल माझ्यापासून तर मला सहन होईल का दादा?
नाही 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 तस,
अरे माझा तर उद्ध्वस्त झालंच आहे, पण मला वाटेल का की माझ्यापासून तुझे झालं पाहिजे?
अरे तू नाही म्हणत, पण माझी इच्छा आहे ना की तू इथेच राह.
दादा, अरे संसार तुटायला सेकंद लागत नाही, संसार तुटायला सेकंद लागत नाही दादा, पण जुडायला अख्खी जिंदगी जाते, पण संसार जुळत नाही.
मग काय कर म्हणते ग?
आणि म्हणून दादा तू एक काम कर, तू जा, वहिनीला मारलं तर मार, मला मारलं तर काय झालं, मी तिच्या मुलगीसारखी आहे दादा, मला मारलं मला काही तिच्याकडून त्रास नाही. पण दादा तू एक काम कर, तू वहिनीच्या गावी जा आणि तिला घेऊन ये.
तू काय पागल आहे का? हा, तिकडे रागाना गेली, हा, किती मी काही बोललं का? आणि मी तिच्याकडे जाऊ, मी कडपांती नाही ताई, मी असाही राहिलो तरी चालेल.
नाही जात तू, नाही जात का? नाही जात, ठीक आहे, तू नको जाऊ, मी जाऊन बघते.
नाही नाही नाही,
मी जाते आणि वहिनीला घेऊनच येते. वहिनी, ए वहिनी, वहिनी वहिनी म्हटलं माझे दादाचे वहिनी. वहिनी
आता काची ओवणी ओवणी लावतेस तर
अगं तशी बोलत नाहीये मी वहिनी वहिनी म्हणून. वहिनी दादाने मारलं तुला राग आला?
नाही, त्याच्या आरती वाढतो. त्या भावाची केवढा करणीचा आहे, चाटी आहे.
वहिनी तुला एवढं राग आलं? मग मी माझ्या भावाच्या घरी आली, तू मला एवढं मारलं, मला किती राग आला असेल?
हो बरोबर आहे, माझं चुकलं खूप बरं नाही केलं मी ना.
ठीक आहे वहिनी, तू एक काम कर, तू माझ्यासोबत चाल आणि मला माफी नको मागू, कारण मी लहान आहे. तू माझ्या दादाला तरी माफी माग. ठीक आहे, चाल वहिनी.
ठीक आहे, तू म्हणतेस तर तुला मान नाही मोडत. गलती झाली माझी मला
माफ करा हो, गलती झाली माझी मला माफ करा हो.
गलती झाली माझी मला माफ करा हो, गलती झाली माझी मला माफ करा हो. दुखी जीवाला तुम्ही
गलती झाली माझी मला माफ करा हो, गलती झाली माझी मला माफ करा हो.
जीवाला तुम्ही गावात राहा, दुखी जीवाला तुम्ही गावात राहा, गलती झाली माझी मला माफ करा हो, गलती झाली माझी मला माफ करा हो. सोडून
आले बाई माझे आई बाप, सोडून आले बाई माझे माय बाप,
सोडून आले बाई माझे आई बाप, सोडून आले दादा माझे माय बाप. पदरी घाला तुम्ही
माझे पाप, माझे पाप, गलती झाली माझी मला माफ करा हो, गलती झाली माझी मला माफ करा हो.
गलती झाली माझी मला माफ करा, गलती झाली माझी मला माफ करा.
कमला, माणूस हा चुकीचा पुतळा आहे. किती सुंदर वाटते ग, किती माझी ताई हुशार आहे बरं. हा छोटीशी आहे.
वहिनी, आता मी लहान आहे, तुमचं काम आहे मला सांभाळून घेणं नाही का? आणि वहिनी आता एक काम करते, तुझ्या घरी माझी जिंदगी होईल का?
नाही ना.
नाही, माझ्या पोटला तुटला जसंही घर आहे. मी एक काम कर, मी दिवाळीला आली म्हणजे मला कपडे घ्यायचे नाही, राखीला आली म्हणजे मला कपडे घ्यायचे नाही, फक्त काय द्यायचे मला?
तुला गडभर पाणी देईन.
फक्त मला गडवर पाणी पाहिजे ना.
गडभर पाणी नाही, तुला बाटलीभर पाणी देतो.
ठीक आहे बहिणी माझी, मग एक काम करते का, मला गावी नेऊन देते का ग?
ठीक आहे, नेऊन देतो.
चला, वेळेनं का असो ना, पण माझ्या बहिणीला समजदारी आली आणि माझ्या भावाचा जे उद्ध्वस्त होणारा घर आज सुखाचा आहे, आणि म्हणून वहिनी जाते ग, बाय.
ठीक ठीक आहे, बाय.
पण जाताना एक गाणं म्हणू.
म्हणणं.